चेहरा गोरा आणि सुंदर होण्यासाठी 20 घरगुती उपाय. नंबर 1, पपई. पपईचा गर चेहऱ्यावर चोळावा व सुकेपर्यंत तसाच राहू द्या. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. यामुळे चेहऱ्याचे तेज वाढून चेहरा चमकदार आणि गोरा होण्यास मदत होते. नंबर 2, गुलाबजल. कापसाचे बोळे गुलाब पाण्यामध्ये भिजवून चेहऱ्यावर ठेवून याद्वारे 15 ते 20 मिनिटांसाठी मसाज करावा. यामुळे चेहऱ्यावर ग्लो येऊन चेहरा तजेलदार बनतो. नंबर 3, मध. चमचाभर मधात लिंबूरस मिसळून हे मिश्रण चेहऱ्यावर लावावे. त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होऊन चेहरा चमकदार होतो. याशिवाय दररोज सकाळी तुम्ही आंघोळ करण्यापूर्वी चेहऱ्याला मध लावावे व चेहरा सुकू द्यावा. त्यानंतर आंघोळ करताना चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा. त्यामुळे चेहरा सुंदर चमकदार होण्यास मदत होते. हा प्रयोग तुम्ही दररोजसुद्धा करू शकता. नंबर 4, कोरफडीचा गर. कोरफडीचा गर म्हणजेच ॲलोवेरा जेल चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी खूपच उपयुक्त ठरते. कोरफडीचा गर चेहऱ्यावर किमान अर्धा तास लावल्यास चेहरा गोरा, स्वच्छ आणि हायड्रेट होण्यास मदत होते. तसेच कोरफडीचा गर चेहऱ्यावर लावल्यानंतर अर्धा तास झाल्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. नंबर 5, हळद आणि बेसन. हळद, बेसन आणि चंदन इत्यादी पदार्थ एकत्र करून त्यात थोडे पाणी किंवा दूध घालून ही पेस्ट तयार करा. आता हा फेस पॅक चेहऱ्यावर लावून सुकू द्यावा. अर्ध्या तासानंतर कोमट पाण्याने हलका मसाज किंवा स्क्रब करत चेहरा धुवून घ्यावा. या फेस पॅकमधील सर्व घटक आयुर्वेदिक असल्यामुळे चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी खूपच गुणकारी ठरतात. नंबर 6, बटाट्याचा खीस. बटाटा मिक्सरमध्ये वाटून त्यात थोडा लिंबाचा रस घालून पेस्ट तयार करावी. आता ही पेस्ट चेहऱ्यावर आणि मानेवर लावावी. हा उपाय तुम्ही नियमित केल्यास चेहरा आणि मानेवरील त्वचा गोरी होते, काळे डागही निघून जाण्यास मदत होते. बटाट्यामुळे चेहऱ्यावरील फुटकुळ्या देखील कमी होतात. नंबर 7, टोमॅटो आणि काकडी. चेहऱ्याला इन्स्टंट चमक येण्यासाठी टोमॅटो आणि काकडी खूपच उपयुक्त ठरते. यासाठी झोपण्यापूर्वी टोमॅटो किंवा काकडीचे काप करून चेहऱ्यावर काही वेळ ठेवावे. यामुळे चेहरा गोरा आणि चमकदार होण्यास मदत होते. नंबर 8, बेसन आणि दही. 2 चमचे बेसनामध्ये अर्ध्या लिंबाचा रस मिक्स करावा. त्यात आवश्यकतेनुसार दही मिक्स करून हा फेस पॅक तयार करावा. चेहरा तजेलदार होण्यासाठी हा फेस पॅक खूपच फायदेशीर ठरतो. यामुळे चेहऱ्यावरील मृतपेशी निघून जाण्यास खूप मदत होते. नंबर 9, अंड्याचा पांढरा भाग. अंड्याचा पांढरा भाग हा चेहऱ्यावर आणि काळ्या डागावर लावावा. 15 मिनिटांनी चेहरा स्वच्छ कोमट पाण्याने धुवावा. चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्याची त्वचा क्लीन होऊन काळे डाग देखील कमी होण्यास मदत होते. हा प्रयोग तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा नक्कीच करू शकता. नंबर 10, मसूर डाळ. मसूर डाळीच्या 2 ते 3 चमचे पिठामध्ये थोडे मध आणि नारळाचे पाणी मिसळून पेस्ट तयार करावी. आता ही पेस्ट चेहऱ्यावर लावून हलका मसाज करावा आणि 10 मिनिटांनंतर चेहरा कोमट पाण्याने धुवावा. यामुळे चेहरा सुंदर दिसण्यास खूप मदत होते. Number 11, olive oil. Olive ऑइलने चेहऱ्याला 3 ते 4 मिनिटं मसाज करा. त्यानंतर चेहऱ्याला व्यवस्थित स्टीम घ्या आणि एखाद्या टॉवेल गरम करून पाण्यात बुडवून पिळून घ्या आणि चेहऱ्यावर ठेवा. त्यानंतर चेहरा पुसून घ्या. त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला इन्स्टंट ग्लो येईल. नक्की करून बघा.
नंबर 14, ताक. ताक हे डार्क स्पॉट्स काढण्यासाठी खूप मदत करते. यासाठी तुम्हाला 4 चमचे ताक आणि 2 चमचे टोमॅटोचा रस मिळून पेस्ट बनवावी लागेल. आता ही पेस्ट 15 मिनिटासाठी चेहऱ्यावर लावा आणि नंतर पाण्याने धुवा. हा प्रयोग तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा नक्कीच करू शकता. नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. नंबर 15, लिंबू. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे त्वचेवरील काळे डाग हलके करण्यास खूप मदत करते. यासाठी तुम्ही चेहऱ्यावरील ज्या भागावर काळे डाग आहेत त्या भागावर लिंबाचा रस चोळू शकता. ते कोरडे झाल्यावर थंड पाण्याने धुवा. चेहऱ्यावरील काळे डाग काढण्यासाठी तुम्ही आठवड्यातून हा प्रयोग 3 ते 4 वेळा करू शकता. तुम्हाला काही आठवड्यातच त्याचा परिणाम दिसू लागेल. नंबर 16, दुधावरील साय. चेहऱ्याची त्वचा कोरडी असल्यास त्याने ताज्या दुधावरची मलाई चेहऱ्यावर लावावी. त्यानंतर हलक्या हाताने मसाज करावा. हा उपाय दररोज जरी केल्यास तुमच्या चेहऱ्याचं सौंदर्य अधिक खुलायला लागतं. नंबर 17, मुलतानी माती. मुलतानी माती घेऊन ती पाण्यात भिजवून काही वेळ ठेवा. त्याचं मिश्रण चेहऱ्यावर लावा. यामुळे त्वचा अधिक तजेलदार होईल. जर आपली त्वचा तेलकट असल्यास त्याचा जास्तच फायदा दिसून येईल. तर तुम्ही हा मुलतानी मातीचा प्रयोग आठवड्यातून 3 ते 4 वेळा नक्कीच करू शकता. नंबर 18, ओट्स. त्वचा स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ओट्सचा देखील वापर करू शकता. हा एक उत्तम पर्याय मानला जातो. ओट्समध्ये दूध किंवा खोबरेल तेल घालून त्वचेला हलक्या हाताने मसाज करावा आणि चेहरा स्वच्छ धुवावा. यामुळे चेहऱ्याची त्वचा मुलायम होण्यास खूप मदत होते. नंबर 19, रात्री झोपण्यापूर्वी चेहरा नीट धुवा, कारण दिवसभर धूळ आणि घाण त्वचेवर गोठून राहते. तसेच तुम्ही चेहऱ्यावर मेकअप लावला असेल तर झोपण्यापूर्वी तो पूर्णपणे काढून टाकावा. त्यामुळे त्वचेवर जमा झालेले केमिकल्स पूर्णपणे स्वच्छ होतील आणि त्वचेला इजासुद्धा होणार नाही. नंबर 20, रात्री झोपताना जरूर त्वचेला मॉइश्चरायझर करा. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार मॉइश्चरायझर घ्या. हलक्या हाताने चेहऱ्यावर लावा, त्यामुळे तुमची त्वचा कोरडी होणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही त्वचेची काळजी घेतली तर नक्कीच तुमच्या त्वचेवर ग्लो येईल आणि तजेलदार दिसेल. तर तुम्हाला माझी आजची माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.